दलित वस्ती सुधार योजनेच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे स्थानिक नागरिकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये चौकशीची मागणी होत आहे. हिंगोली जिल्ह्यामधील वसमत शहरामध्ये वसमत नगरपालिकेअंतर्गत कोट्यावधी रुपयांची विविध विकास कामे चालू आहेत. त्यामध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत अनेक ठिकाणी चालू असलेल्या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता व भ्रष्टाचार झाल्याची पाहायला मिळत आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की वसमत शहरातील रेल्वे स्टेशन महूनगर येथे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत दोनशे मीटर नाली व सिमेंट रोड बांधकामाकरिता पंचवीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. परंतु या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता व भ्रष्टाचार होत असल्याचे दिसून येत आहे. सदर कामाच्या ठिकाणी कामाचा नामफलक, त्यावर अंदाजित रक्कम, कामाचे नाव, काम सुरू करण्याचा दिनांक व समाप्त करण्याचा दिनांक कामाच्या ठिकाणी असायला हवा. त्याचबरोबर सिमेंट रोड लगत अगोदर नाली बांधकाम करण्याचे गरजेचे असताना नगरपालिका प्रशासनाकडून घाईघाईने सिमेंट रोडचे बांधकाम उरकून घेण्याचे काम चालू आहे. त्यामध्येही अपूर्ण काम, दर्जाहीन सिमेंट, माती मिश्रित रेती, गिट्टीचे प्रमाण कमी, कामामध्ये कुठेही गजाळीचा वापर करण्यात आलेला नाही. एकीकडे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडून नवबौद्ध वस्तीचा विकास करणे व तेथील नागरिकांचे जीवनमान उंचावणे याकरिता कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च केला जातोय. मात्र दुसरीकडे वसमत नगरपालिकेअंतर्गत गुत्तेदार व अधिकारीच दलित वस्तीच्या नावावर आपलं उखळ कसं पांढरं होईल याकडे सध्या लक्ष देत आहेत. मागील दोन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नसल्यामुळे वसमत नगरपालिकेवर प्रशासक राज आहे. हे प्रशासक राजच आता राजरोसपणे भ्रष्टाचाराला खतपाणी घालत असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये वसमतचे मुख्य अधिकारी आशुतोष चिंचाळकर हे तर मागील चार वर्षापासून नांदेडवरूनच वसमतच्या नगरपालिकेचा कारभार पाहत असतात. मागील महिन्यातच वसमतच्या काही भागातील शेकडो महिलांनी घागर मोर्चा काढत नगरपालिकेच्या दालनामध्ये पाण्यासाठी ठिय्या आंदोलन केले होते. त्याचबरोबर शहरातील स्वच्छतेवर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, परंतु शहरामध्ये कुठेही स्वच्छता दिसून येत नाही. तक्रारीचे प्रमाण वाढले आहे, परंतु तक्रारीची अद्यापही नगरपालिकाकडून दखल घेण्यात येत नाही. त्यामुळे वसमतच्या मुख्य अधिकाऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नगरपालिकेला तक्रारीचे ग्रहण लागले आहे. दलित वस्ती सुधार योजनेच्या निधीमध्ये भ्रष्टाचार असेल तर या योजनेअंतर्गत नवबौद्ध घटकांचा विकास होईल काय, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे रस्त्यालगत नाली बांधकाम व दर्जेदार काम झाले नाही तर नगरपालिका प्रशासन यापुढे स्थानिक नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही स्थानिक नागरिकांनी दिला आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.